थोड्या वेळ झाकण ठेवते, आता शिजून देऊ आपण थोड्या वेळ. मिठात भाज्या मस्त शिजल्या ना तर त्या मिठाचा.
चुलीवर भाजलेला पापड एकदम चवदार आणि खुसखुशीत असा लागतो आणि चुलीवर भाजलेल्या पापडाची चव एकदम अप्रतिम अशी असते.
नमस्कार मैत्रिणींनो, Kunku Tikali Kitchen या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, संध्याकाळची वेळ आहे, सा साडेपाच वाजलेले आहेत घड्याळामध्ये आणि आता मी इथं फोडत आहे भुईमुगाच्या शेंगा. तर या शेंगा आम्ही उन्हाळ्यामध्ये स्टोअर करून ठेवलेल्या आहेत आणि आपल्याला जशा पाहिजे तशा फोडून घेतो. तर आपल्याला अशा पद्धतीने हे शेंगदाणे भेटतात. तर आज आज आपण व्हेज पुलाव करणार आहोत. संध्याकाळी इथं बाहेर अंगणामध्ये चूल मांडून आणि छान असा व्हेज पुलाव करणार आहोत. तर व्हेज पुलावला आपण शेवग्याची शेंग, आपल्या परसबागेतले वांगे आणि पालक भाजी आणि अख्खा मसूर अख्खा मसूर त्यामध्ये घालणार आहोत. तर आज संध्याकाळच्या जेवणासाठी आम्ही व्हेज पुलाव करणार आहोत. तर मस्त अशी अंगणामध्ये चूल मांडून ऋग्वेद ऋषांगलाही आमच्या खूप आवडतं, आहे का नाही बाळा? तर मग चला करूया व्हिडिओला सुरुवात. ऋषांक पण आलाय माझ्याजवळ इथं अभ्यास करायला. आता मुलांचे पेपर सुरू होणार आहेत उद्यापासून, आहे ना बाळा? उद्या कशाच पेपर आहे?
इंग्लिश.
ऋषांक आता अभ्यास करतोय इथं. लय बाळ आमचं हुशार आहे, है ना? आपल्या ह्या वांग्याच्या झाडाचे चार वांगे निघाले. तर आता पुलावमध्ये आपण घालूया सगळं आपला परसबागेतलाच भाजीपाला. तर चला, तर आज पुलावमध्ये घालण्यासाठी आपल्या परसबागेतील पालक भाजी आणि काकांनी काल शेंगा दिलेल्या आहेत शेवग्याच्या. तर प्रोटीननी भरपूर असा साठा यामध्ये असतो आणि जाड जाड असल्यामुळे अजूनच जास्त साठा आहे याच्यात. तर या पण घालायच्या. टॅमॅटो, बटाट, कोथिंबीर आणि आपल्या परसबागेतील हे वांगे छान असं, आणि त्यामध्ये अख्खा मसूर.
वांगे.
तर छान असा पुलाव आपण करणार आहोत चुलीवर. तर चला
तर व्हेज पुलाव करण्यासाठी आपण इथं आता सगळी तयारी करून घेतली. लसूण, मिरची, वांगे, बटाटे, टॅमॅटो, पालक भाजी, कोथिंबीर, कढीपत्ता आणि शेवग्याच्या शेंगा, कांदा आणि मसूर, अख्खे मसूरची करायची आहे आपल्याला. करायचा आहे पुलाव आणि थोडेसे शेंगदाणेसुद्धा आपण घालणार आहोत. आणि इथं आता तांदूळ आपल्याला भिजवून घ्यायचे आणि मसाला. तर चला आता चूल पेटवून घेऊ मस्त. चला आता बाहेर अंगणात. तर इथं मी अंगणामध्ये चूल पेटवून घेतलेली आहे. तर इथं विटांची चूल मांडलेली आहे मी. आणि आपलं फर्निचर जेव्हा केलं होतं तर ते थोडंफार इथं सरपण निघालेलं आहे. तर काही आंब्याचं पण सरपण आणलं होतं आणि पातेल्याला माती लावून घेते. तर ट्रायपॉडवर मोबाईल लावला होता शूटिंग घेण्यासाठी, तर ऋषांगनी थोडंसं हलवलं तर इथं डोकं तर माझं इथं उडालेलंच आहे, पण तरी पातेल्याला माती लावून घेतली. तर मुलं असे सतत कुटाणा कुटाणे करीत राहतात घरी असल्यावर. तर सहसा आम्ही ऋग्वेद ऋषांग शाळेत गेल्यावरच शूटिंग करत असतो व्हिडिओची. तर घरी असल्यावर कुटाणे केल्याशिवाय ते राहत नाहीत. तर इथं आता दोघं पण ट्रायपॉडला झटत होते शूटिंग घेण्यासाठी. तर तेल टाकलं, जिरे, मोहरी आणि हळद त्यामध्ये टाकलेली आहे. आणि
काही वाटत नाही का? हे बघ, लसूण, मिरची.
मी टाक तुला मदत करायला. थांब तुला हे बी टाकतो.
तू येतो का? थांब थांब, हा खाली बस तू, आडवा नको येऊ कॅमेऱ्याला, बस खाली.
हे नंतर टाकायचं ना. हे टाकू.
हा थांब थांब, तसं नाही टाकायचं, अंगावर उडत असतं तेल. हे सगळं झालं का मग वांगे टाकायचे अगोदर, ते काळे पडते
मग हे बटाटा बटाटा मग टोमॅटो, मग हे मग हे
सगळं हलवून घ्यायचं व्यवस्थित. थांब थांब थांब,
टोमॅटो बटाटा घ्यायचा बटाटा.
कढीपत्ता टाकायचा,
कढीपत्ता टाकू का? इथे एक कढीपत्ता आहे.
टाक बस. सर मुलांचे कामं नसते ती, पोळलं काही झालं मग बसा परत.
मला नाही पोल काही.
बघ कांदा, बघ कांदा छान आहे ना चिरलेला.
थांब थांब, कांदा दिसत नाही, हात बाजूला काढ. थोडं जवळ घे बरं, जवळ घे ना, थोडं दिसत नाही.
हा आता टाकू का कांदा?
हा दिसू राहिला आता. टाक टाक.
हा
आता टोमॅटो टाकू, टोमॅटो.
आता थोडा परतून घ्यायचा कांदा.
झाडांची शूटिंग घेऊ का रे?
नको काहीच करू नको तू, शांत बस,
केलं सुद्धा नाही अजून.
शांत बस, काही करू नको. बळबळ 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 बळबळ. ते ऊस आणि इकडे तुला का सोलून देते.
कोणतं घेऊ?
ते ऊस आणि इकडं. हा हा आण.
यो
ऊस खात बसते. विळा घे, विळा घे, चल देऊ का सोलून?
दी तुम तू शूटिंग घेत. अरे काय बोल ना.
हे बघ असं काढून देते तुला, लय गोड ऊस आहे मस्त.
अरे काय बोल ना. आपले चॅनल
तुझ्या तोंडाने सोला आता.
माने
बस इथं इथं बसून खा. छान. आता ऊस
अरे माने सोलता, तू सोलून घे. माने सोलता,
ऊसाचं सीझन आहे ना आता, आता ऊस खायचा.
माने ये सोलता, मला सोलता येत नाही ना.
आता ते सोलल्यावर उष्ट होईल ना पिलू, तुला पण सोलता आलं पाहिजे ना.
माने येत नाही सोलता, माझे दात पडले तर दे सोलून.
सोलू का माझ्या तोंडाने?
हा.
कांदा छान परतलाय बरं का आपला. बटाटा, शेवग्याच्या शेंगा, पालक भाजी. तर आता हे जवळजवळ आपलं सगळं परसबागेतलं आणि शेतातलंच आहे, बाजारातून विकत आणलेलं नाही, सगळं घरचंच भाजीपाला आहे. टोमॅटो, कोथिंबीर, याच्यात आता मीठ टाकते. सगळ्या भाज्यात मिठाची चव उतरती ना मग छान. एवढे शेंगदाणे पण टाकते.
ऋग्वेद ऋषांनी तर आज इथं कहरच केला होता. तर ट्राय ट्रायपॉड ही त्यांनी तोडून ठेवला, थोडंसं त्याचं ऑपरेशनच करून ठेवलंय.
तर हा अख्खा मसूर आहे. तर अख्ख्या मसूरनी पण आहे ना पुलाव खूप भारी लागतो आणि मुलांसाठी पौष्टिक पण असतो. थोडा वेळ झाकण ठेवते आता, शिजून देऊ आपण थोड्या वेळ. मिठात भाज्या मस्त शिजल्या ना तर त्या मिठाचं हे उतरून भाज्या पण छान होतात. आणि मग नंतर आपण तांदूळ टाकू त्याच्यात. तर मिठाने छान अशा आता ह्या शिजल्यात मिठात. तर आपण आता यामध्ये टाकूया तांदूळ. तर दोन तीन पाण्याने तांदूळ धुवून घेतलेत आपण, शेला तांदूळ आहेत.
शिजू देऊ आता याला मस्त. तर खूप छान वातावरण आहे. तुडीवाल्यांच्या गाड्या पण रस्त्याने जातात आणि आपलं इथं छोटीशी आपलं अंगण आहे, छोटीशी परसबाग आहे आणि परसबागेतल्या बऱ्याच भाज्या आपण या पुलावमध्ये वापरलेल्या आहेत मस्त. आणि ऋषांक बघा आमचं छान ऊस खातोय मोबाईल पाहता पाहता. <laughs> मोबाईल तर पाह पाहणंच आहे का नाही, पाहावंच लागतो मोबाईल आहे का नाही. तर चला आता पुलाव होण्याची वाट बघू आणि मग मस्त असं इथं अंगत पंगत धरून जेवण करू संध्याकाळचं. <laughs> बघ किती छान झालंय मस्त. बाहेरच जेवायचं ना ऋग्वेद?
हो.
थोडा वेळ राहू दे आता हे थोडा फुलूस तर
पाणी.
राहू दे, तू लावून देते त्याला. कुटाने कुटाने खूप कुटाने. तर आपला चुलीवरचा व्हेज व्हेज पुलाव छान असा तयार झालेला होता आणि थोडं विस्त्यावर उकलायला ठेवला होता. तर म्हटलं चला तोपर्यंत इथं विस्त्यावर पापड भाजून घेते. तर विस्त्यावर भाजलेले पापड खूप छान आणि पौष्टिक पण असतात आणि खूप छान लागतात. तर आम्हाला सर्वांनाच हे असे विस्त्यावर भाजलेले पापड आवडतात. तर आता उन्हाळी कामांनाही झाले जवळजवळ झालेलीच आहे सुरुवात. तर आपण दरवर्षी तीन चार किलोचे पापड आम्ही करत असतो मुगाची डाळ आणि उडीद उडीद डाळीचे. तर वर्षभर इतके छान राहतात. तर तुम्ही पहा किती पापड आपला फुलतो. तर छोटे छोटे पापड खूप मोठे मोठे असे होतात.
तर वर्षभर आपल्याला अशा पद्धतीने स्टोअर करून ठेवल्यावर हे पापड वर्षभर आपण खाऊ शकतो. सणासुदीलाही तळणं होतं किंवा असा खिचडी भात केल्यावर किंवा मुलांना पापडाची चटणीही टिफिनमध्ये देता येते. तर यावर्षी आम्ही आता चार किलोचे पापड करणार आहोत उन्हाळी कामामध्ये. तर एप्रिलमध्ये करणार आहोत आम्ही उन्हाळी कामाला सुरुवात. तर ते व्हिडिओही आपले नक्कीच येतील Kunku Tikali Kitchen या चॅनलवर. तर घरगुती गावरान तुपाचा डबा पण इथं आता इस्त्यावर ठेवलेला आहे, तर पगळून घेऊ आपण. तर मैत्रिणींनो, छान असा आपला हा पुलाव झालेला आहे तयार, व्हेज पुलाव. तर बघा किती सुंदर सगळ्या भाज्या पण शिजल्यात छान अशा. तर आता ऋग्वेद ऋषांगला अगोदर देते खायला. त्याबरोबर छान असा पापड, मस्त असा व्हेज पुलाव. तर आजची ही आपली चुलीवरची व्हेज पुलावची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.